वंचित बहुजन आघाडी शंभराच्या वरती जागा या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लढवत आहे. आम्ही ह्या इलेक्शनमध्ये, असेंब्लीच्या इलेक्शनमध्ये चांगले शिकलेले उमेदवार आम्ही ह्या लोकांसमोर दिलेले आहे. एक चुनौती, एक अल्टरनेटिव्ह देण्याचा प्रयत्न केलेला. एका बाजूला आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला युती आहे. ह्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने तिसरा पर्याय हा दिलेला. स्वच्छ कारभार हा आमचं ध्येय आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचाराने आमदार झालेले आहेत ते इकडून तिकडे आपल्या ईडीच्या आणि एफ आय आय चौक चौकशा टाळण्यासाठी गेलेल्या. पूर्णतः महाराष्ट्राची जनता हे सगळे जाणते. महाराष्ट्राच्या जनतेने येणाऱ्या इलेक्शन्समध्ये अशा उमेदवारांना बाजूला सारून शुद्ध चारित्र्याच्या भ्रष्टाचाराचे आरोप नसलेल्या उमेदवारांना जास्तीत जास्त यांनी निवडून देतील अशा मला आशावाद आहे. वंचित बहुजन आघाडीचा जर विचार केला तर जो सिक्रेट रिपोर्ट आहे सरकारचा, पोलीस डिपार्टमेंटचा, आमच्या पंचवीस एक सीटा ह्या लिडिंगला आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये. उद्या येणारं जे सरकार असेल, उद्या ह्या महाराष्ट्रामध्ये जर बसणारं सरकार असेल त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीशिवाय कुठलंही सरकार बसणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा त्याच्यामध्ये सहभाग असेल हे आपल्याला सांगू इच्छितो. बुलढाणा विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत वाघोदे हे उमेदवार आहेत की ज्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. आज ह्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर संपूर्ण विषमतावादी आहे. एक दुसऱ्याचा हेट केला जातोय, एक दुसऱ्याचा द्वेष केला जातोय. एका बाजूच्या समाजाला, जो मुस्लिम मायनॉरिटी समाज आहे त्याला टार्गेट करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीने असे दहा उमेदवार मुस्लिम समाजाचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये उतारलेले आहेत. या समाजामध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे की पहिल्यांदा अशा एका राजकीय पक्षाने वंचित बहुजन आघाडीने आपल्याला एवढं मोठं उमेदवारी दिलेली आहे आणि त्याच्यामुळे मुसलमानांची संपूर्ण महाराष्ट्रामधली मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यामध्ये पडणार आहेत. आश्चर्यकारक रिझल्ट येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला दिसतील. मला आशा आहे बुलढाणा ह्या मतदारसंघामधून येथील संपूर्ण वंचित समाज, मायनॉरिटी समाज हा प्रशांत वाघोदे यांना प्रचंड भारी मताने विजयी कराल अशी मला पूर्णतः आशा आहे. जय भीम. युतीचे प्रिन्सिपल, युतीचे विचार आम्हाला पटत नाही. महाविकास आघाडीने आम्हाला उमेदवार, आम्हाला सीट्स दिलेल्या नाहीत. आम्ही कोणाच्या दारासमोर कटोरा घेऊन उभे राहणारे नाहीत. जसे रिपब्लिकन पक्षाचे लीडर आहेत तसे आम्ही आमची ताकद येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देऊ आणि आघाडीला देखील कळेल आमची ताकद किती आहे.